नमस्कार काव्यरसिक हो, कवी शंकर विटणकर यांची पणती ही कविता आज आपल्यासाठी सादर करत आहे. कवितेचे नाव आहे पणती. तिमिरा सुंदर करते पणती, चंद्र घरातील बनते पणती. तिमिरा सुंदर करते पणती, चंद्र घरातील बनते पणती. जरी राहाया घर न स्वतःचे, लाखो घरा उजळते पणती. जरी राहाया घर न स्वतःचे, लाखो घरा उजळते पणती. असो झोपडी महाल राजस, उजेड समसम देते पणती. असो झोपडी महाल राजस, उजेड समसम देते पणती. गरीब काम कर्यास्तव रात्री, शाळा ग्रंथ पढवते पणती. गरीब काम कर्यास्तव रात्री, शाळा ग्रंथ पढवते पणती. दीपावलीच्या सणात सुंदर, गाव शहर झळकवते पणती. दीपावलीच्या सणात सुंदर, गाव शहर झळकवते पणती. धर्मजातीचे भेद न मानी, सणात सर्व उजळते पणती. धर्मजातीचे भेद न मानी, सणात सर्व उजळते पणती. शांतमुखे देवळात तेवत, सदाभाव जागवते पणती. शांतमुखे देवळात तेवत, सदाभाव जागवते पणती. झोपी जाता सूर्यदेव तो, उजळीत घरघर फिरते पणती. झोपी जाता सूर्यदेव तो, उजळीत घरघर फिरते पणती. उजळीत घरघर फिरते पणती. तिमिरा सुंदर करते पणती, चंद्र घरातील बनते पणती. तिमिरा सुंदर करते पणती, चंद्र घरातील बनते पणती.